माझं नाव राजभाऊ सूर्यभान आमले, राहणार गोंधळा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मला सहावं वर्ष आहे इथं. 2018 साली मी इथं आलो होतो, डिसेंबर महिन्यातच आलतो. पण एकाने असं म्हणून आलतो की आपण कुठं बी गेलेलो आहे, काय होणार आहे जाऊन, आपलं आतापर्यंत सगळं संपुष्टात आलंय आणि मलकापूरला गेल्यावरच काय होईल. पण आतापर्यंत जे माणूस तिकडं बोलणारा माणूस इथं आल्यानंतरच कळतंय की मलकापूरमध्ये आल्याच्या नंतरच माणसाला नवीन जीवनाला एक सुरुवात होते. घरचीला, बायकोला कॅन्सर झालता.
घरचीला का बायकोला?
बायकोला. बायकोला कॅन्सर झालता म्हणून पैसे नव्हते, आर्थिक परिस्थिती खूप अडचणीत आलती, त्याच्यामुळे दारू पिऊ लागलो. दारू पिऊ लागलो, कर्ज झालं. कर्ज झालं म्हणून 2 एकर जमीन रजिस्ट्री करून दिली मी. याच्या अगोदर पण अनुभव सांगितलेला आहे. रजिस्ट्री करून दिली, व्यसन वाढू लागलं, पैसा नव्हता जवळ, शेतीत उत्पन्न कमी होऊ लागलं. 5 एकरामध्ये 50,000, 60,000, लय लय झालं 70,000पर्यंत उत्पन्न होऊ लागलं. याच्यामुळे खूप भरपूर अडचणीत येऊ लागलो. 2018 साली इथं मलकापूरला आलो, महाराजांचा आशीर्वाद घेतला, दारू सुटली. त्याच्या एका वर्षानंतर मी महाराजाला प्रश्न केला, माझी जमीन ताब्यात आहे, पैसे नाहीत. त्या माणसाचे 5-6 वर्षाच्या नंतर 11.5 लाख रुपये हिशोब करून होऊ लागले. तितकी माझी नव्हती कॅपॅसिटी, नव्हती पैसे देण्याची. महाराज म्हणले, चिंता करू नको, पुढच्या ह्या डिसेंबर पर्यंत तुझी तुला मुद्दल पैशामध्ये जमीन येऊन दे. आणि मुद्दल पैशामध्येच माझी 2 एकर जमीन माझी मला परत आली. जमीन परत आली, दारू सुटली. कोरडवाहू शेती होती, कोरडवाहू शेतीमध्ये उत्पन्न व्हायला गेलं. त्याच्यामुळं महाराजाला म्हणलं, कोरडवाहू शेती आहे, मला विहीर पाहिजे. महाराज म्हणले, पुढच्या ह्याच दिवसापर्यंत एका वर्षामध्ये तुला विहीर होईल, बिना दगड लागता 50 फुटापर्यंत तुला भरपूर पाणी लागेल. आणि पाणी पण भरपूर लागलं मला. 50 फुटापर्यंत विहीर केली, दगड लागलं नाही, पाणी भरपूर लागलं. आणि गुरुपौर्णिमाला आलो होतो. गुरुपौर्णिमाला महाराजाला म्हणले, मी 10 गुंठे मिरचीचा प्लॉट लावायलो. आमच्या गावाकडे भरपूर मिरची लावली होती. ती सांगणारे म्हणू लागले की कशाला मिरची लावायला, आपल्या गावामध्ये 1 लाख ते 2 लाख झाड लावलेले आहे, तुझी मिरची कुठं जाईल? पण उलट असं झालं की निसर्गाने थोडी एक महिनाभर पाऊस असल्यामुळे कोणाचीच मिरची आली नाही आणि माझी 10 गुंठेच मिरची इतकी जोरात आली की 90 रुपये, 95 रुपये किलोपर्यंत मिरची, 1.25 लाख रुपयाची मिरची मला 10 गुंठ्यातच झाली. महाराजांना मी शेतातून फोन करीत होतो, आज 40 रुपये गेली, 45 रुपये गेली. त्यावेळेस ज्यावेळेस 45 रुपये किलो मिरची गेली, त्यावेळेस महाराज म्हणले, चिंता करू नको, याच्या दुप्पट तुला मिरची जाईल, 90 रुपये किलोपर्यंत मिरची जाईल. आणि 90 रुपये किलोपर्यंत भाव मिळाला मला मिरचीचा. 10 गुंठ्यामध्ये 1,10,000 रुपये मार्केट कुठून माझ्या पदरात पडली आहे. असा अनुभव आहे आणि खूप माझं जीवन सुधारलं, दारू सुटली. हे इथं आल्याशिवाय कळणार नाही माणसाला. माणूस तिकडून म्हणेन तिकडे काय होणार आहे, पण मलकापूरमध्ये आल्याच्या नंतरच माणसाचं जीवन बदलत आहे आणि जीवन बदललं आणि मी एक सुखी आहे, एक समाधानात मध्ये आहे.
वा.
टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो आणि दुसरा अनुभव.